मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या स्टार प्रवाहाच्या मालिकेत आजच्या भागात पुढच्या आपल्याला पाहायला मिळतं की आता हॉलमध्ये सगळे बसलेले असतात. तेव्हा मा बोलतात की उद्या आपल्याकडे मंगळागौरीची पूजा आहे. मंगळागौरीच्या कथेसारखंच माझा उदय लवकरात लवकर घरी येऊ देत. मग तेव्हा यश मनातल्या मनात म्हणत असतो की उद्या मंगळागौरीची पूजा झाली की मी माला आणि घरातल्या सगळ्यांना मी माझ्याबद्दल आणि कावेरीबद्दल सांगेन. आणि मग यश हा कावेरीकडे बघत असतो आणि मग कावेरीही यशकडे पाहतच असते. तेव्हा नंतर यशने जो बुके बागेत ठेवलेला असतो तिथे अमृता जाते व तो बुके अमृता घेते आणि ती त्यातलं एक कार्ड काढते आणि त्यात U R special असं लिहिलेलं असतं. आणि मग अमृताला वाटतं की हा बुके यशने माझ्यासाठी ठेवला आहे. आणि मग अमृता यशच्या जवळ जाते आणि ती यशला thank you म्हणते. तर यश देखील होकारार्थी मान हलवतो. नंतर यश म्हणतो की काय झाले हिला, अशी का लाजते ही? पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.